नमस्कार मंडळी, तर तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आहे नवरात्री पहिली माळ. नवरात्री म्हणजे श्रद्धा, उत्साह आणि एकतेचा संगम. आणि आजचा रंग आहे पांढरा. पांढरा रंग म्हणजे शांतता आणि शुद्धतेचं प्रतीक मानलं जातं. तर आज आपण घेऊन आलो आहोत एक खास व्हिडिओ आमच्या सोसायटीमधलीच विरार गार्डन येथे. तिथला व्हिडिओ मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर चला बघूया. तर येथे घट मांडलेला आहे आणि हे आहे आपल्या देवीचे स्वरूप. दुर्गा मातेचा वर्ण सोनेरी तेजाने झळझळणारा आहे. त्यांच्या त्रिनेत्रातून ज्ञान, प्रेम आणि करुणेचा प्रकाश प्रकटतो. गळ्यात विविध रत्नजडित हार आणि अंगावर लाल रंगाची चमकणारी साडी, जी शक्ती आणि विजयाचं प्रतीक आहे. हातात शस्त्र असले तरी त्यांचं रूप अत्यंत कोमल, मातृत्वमय आणि आकर्षक आहे. सिंहावर आरूढ झालेली दुर्गा माता निर्भयतेचं आणि सामर्थ्याचं प्रतीक आहे.
उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो, उदो कार गरजती काय महिमा वर्णू तिचा हो. भीती एके दिवशी मिळती चौसष्ट योगिनी हो. सकळामध्ये श्रेष्ठ परशुरामाची जननी हो. कस्तुरी मंगळ भागी शेंदूर करुणी हो. उदोकार गरजती सकळ चामुंडा मिळुनी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदोकार गरजती काय महिमा वर्णू तिचा हो. तुझी येथे दिवशी अंबे शृंगार मांडिला हो. मळवट पातळ चोळी कंठी हार मुक्ता फळा हो. कंठीची पदके कासे पीतांबर पिवळा हो. अष्टभुजा मिरविनी अंबे सुंदर दिसे लीला हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदोकार गरजती काय महिमा वर्णू तिचा हो. चक्रुनी हो. षड्सन्ने नैवेद्यासी अर्पियली भोजनी हो. सुनिवर मुनिवर जन्म देव दैत्यो मा आम्ही जयो जयो मा जगदंबे.
आम्ही जयो जयो मा जगदंबे,
नवमी नवपूर्णाग सेवे नवदुर्गा मा सेवे नवदुर्गा.
मा सेवे नवदुर्गा.
नवरात्रीना पूजन शिवरात्रीना अर्चन की.
चला तर मग आपण अशा सकारात्मकतेने, भक्तिभावाने आणि आनंदाने भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.